नमस्कार मी आनंदी उगडे महाराष्ट्रातल्या सर्व गटप्रवर्तकांना नमस्कार बघिनो एक एप्रिलपासून आपल्याला चार हजार रुपये मानधनं वाढ जाहीर झालेली आहे परंतु ती अजून हातात मिळालेली नाही आणि त्यामुळं सर्व गटप्रवर्तकांना गॅरंटी वाटत नाही की आपला जी आर निघला आहे परंतु आपल्याला ही चार हजार वाढ मिळणार आहे की नाही आणि बऱ्याच आपल्या संघटनेसोबत असणाऱ्या गटप्रवर्तकांनी आणि त्यांच्यासाठी आपण नेहमीच पाठपुरावा करत आलेलो आहे आणि आपण काल कालसुद्धा आपले एक सी आय टीच्या वतीनं आशा गटप्रवर्तक फेडरेशनच्या वतीनं एक शिष्टमंडळ आपण आरोग्यभवन आपल्या आप प्रोग्राम ऑफिसर स्वाती पाटील मॅडम यांना भेटलो आणि आपले जी आर संबंधी चार हजार वाढीच्या जी संबंधी आपण चर्चा केली त्यावर त्यांनी या जी आरचे जे चार हजार वाढीचा जो जी आर आहे त्याचं बजेट आहे ते मंजूर झालेलं आहे काय तांत्रिक गोष्टी आहेत त्या पूर्ण करायच्या राहिलेल्या आहेत आणि त्या पूर्ण करून फेब्रुवारीपर्यंत हे वा वाढीव मानधन चार हजार रुपये हे आपल्याला फरकासाठी एक एप्रिलपासूनच्या फरकासह रक्कम आपल्याला खात्यावर पडेल असे एक आश्वासन त्यांनी दिलेलं आहे आणि त्यामुळं आपण जे कायदेशीर प्रो जी तांत्रिक तांत्रिक काय प्रोसेस राहिली असेल ती पूर्ण करून निश्चितपणे आपल्याला ही रक्कम हातात मिळणार आहे याबद्दल कुणी काही शंका बाळगण्याची गरज नाही की निश्चितपणे आपल्याला ही रक्कम मिळणार आहे आणि आपण सतत पाठपुरावा करत राहतो आहे वीस तारखेला नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा आपण आपल्या संघटनेच्या वतीने एक निवेदन मंत्र्यांना देणार आहे की ही चार हजारची रक्कम माहिती आपल्याला लवकरात लवकर हातात मिळाली पाहिजे दुसरी एक संधी गटप्रवर्तकांना अशा आणि गट गटप्रवर्तकांना आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या गटप्रवर्तक आहेत त्या काही पैसे देऊन आमचं समायोजन होतंय का किंवा पैसे देऊन आमचा जी आर निघतोय का याकडे बऱ्याच गटप्रवर्तक वळलेले आहेत तर या या गोष्टीसाठी असं पैसे देऊन कुणाचा जी आर निघतो का आणि समायोजन होतो का यासाठी आपण आपल्या जवळपासचे अधिकारी असतील किंवा वरिष्ठ इतर कुणी असतील की ज्यांना याबाबतचे ज्ञान आहे अशा लोकांचा आपण सल्ला घ्यायला पाहिजे होता पण आपल्या बऱ्याचशा गटप्रवर्तकांनी सल्ला न घेता आध आंदल, आंधळीपण्यां विश्वास ठेवलेला आहे आणि पैसे दिलेले आहेत आता त्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही पण ज्यांनी दिलेले नाहीत त्यांना मात्र धमक्यांचे फोन येत आहेत की तुम्ही दिलेले नाहीत म्हणून आमचं काम राहिलेलं आहे आणि आमचं समायोजन राहिलेलं आहे तर याबाबत एक चांगलं तुमचं शंकांचं निरसन किंवा याबाबत नक्की काय या असू शकतं तर याबाबत आपले कामगार नेते महाराष्ट्राचे सी आय टूचे अध्यक्ष आणि ऑल इंडियाचे उपाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांच्या उपस्थित उपस्थितीत आणि यांच्या मार्गदर्शनाने आपण बारा जानेवारीला गटप्रवर्तकांचा मेळावा औरंगाबाद येथे घेत हो आहोत आणि ह्या महाराष्ट्रातल्या ज्या गटप्रवर्तकांना असा संभ्रम पडलेला आहे की आमचं काय भविष्यात होणार का नाही तर अशा सगळ्या गटप्रवर्तकांना आम्ही आवाहन करतो की तुम्ही औरंगाबादला या मेळा मेळाव्यासाठी यावं हो, आणि आपल्या शंकांचं निरसन करावं हो, जे कामगार कायद्यानुसार आमचं समायोजन क कर, होणार का नाही किंवा जी आर निघलाय ते तो त्याचं काय होणार तर ह्या सगळे प्रश्न आहेत आणि ते कामगार कायद्याच्या बाहेर आणि सरकारच्या धोरणाच्या बाहेर जा जाऊन काय होत नाही पण हे आपण समजून घ्यायला तयार नाही तर आम्ही परत एकदा तुम्हाला संधी देतो की तुम्ही या मेळाव्यासाठी यावं आणि तिथं आपल्या शंकांचं निरसन करून घ्यावं आणि लढाई आहे ती आपण सगळ्यांच्यासाठी अविरतपणे चालू ठेवणार आहे ह्याची आणि ही जी या संधीचं तुम्ही ही या संधीचं तुम्ही फायदा करून घ्यावा असे आव्हान मी या निमित्तानं करीन धन्यवाद इन्कलाब जिंदाबाद